दिशा समितीचे अध्यक्ष खासदार श्रीकांत शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली ठाण्यात आज पहिली बैठक पार पडली. या बैठकीत प्रधानमंत्री आवास योजना, स्वच्छ भारत अभियान, अमृत योजना, स्मार्ट सिटी योजना यांसारख्या महत्त्वपूर्ण योजनांचा आढावा घेण्यात आला. या योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी महानगरपालिका आणि शासकीय अधिकाऱ्यांमध्ये समन्वय साधण्याचा निर्धार करण्यात आला. शहरातील मोठमोठ्या डम्पिंग ग्राउंडच्या समस्या सोडवण्यासाठी आणि स्मार्ट सिटी अंतर्गत निधी मिळवण्यासाठी दिशा समिती कार्यरत राहणार आहे. केंद्र आणि राज्य सरकारकडून अधिकचा निधी आणण्यासाठी देखील प्रयत्न करण्यात येणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील अनधिकृत इमारतींबाबत न्यायालयाच्या आदेशानुसार कारवाई सुरू आहे. मात्र हजारो रहिवासी बेघर होण्याच्या भीतीत आहेत. या रहिवाशांना दिलासा देण्यासाठी मध्यस्थी करून तोडगा काढण्याचा प्रयत्न केला जात आहे. शिवसेना आमदार आणि खासदार कुंभमेळ्याच्या तयारीबाबत अंतिम निर्णय लवकरच जाहीर करणार आहेत. श्रीकांत शिंदे यांनी राष्ट्रवादीच्या आमदारांच्या सुरक्षेबाबत कोणतीही नाराजी नसल्याचं स्पष्ट केलं आणि अफवा पसरवू नयेत असंही सांगितलं.
दिशा समितीचा अध्यक्ष म्हणून, त्याचबरोबर दोन्ही सहअध्यक्ष बाळ्यामामा म्हात्रे आणि त्याचबरोबर नरेशजी म्हस्के हे देखील उपस्थित होते. बाकी आमदार महोदय उपस्थित होते, सगळे अधिकारी उपस्थित होते महानगरपालिकेचे, ग्रामीण भागाचे. ज्या योजना या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक जिल्ह्यामध्ये राबवल्या गेल्या पाहिजे, त्याचा सविस्तर आढावा इथे घेण्यात आला. प्रधानमंत्री आवास योजना असेल, अमृत योजना असेल, स्वच्छ भारत अभियान असेल, अशा वेगवेगळ्या योजना, स्मार्ट सिटी मिशन असेल, या वेगवेगळ्या योजना त्याचा आढावा इथे आम्ही घेतला. आज खास करून शहरी भागाचा आढावा, सगळ्या महापालिकांमध्ये कशा प्रकारे योजना सुरू आहेत, उद्दिष्ट आहेत. सगळ्या महानगरपालिकांना आम्ही एक सांगितलं की बाबा प्रधानमंत्री आवास योजनेवरती जास्तीत जास्त आपण भर द्या. काही महानगरपालिकेचं म्हणणं होतं की आमच्याकडे जागा नाही, तर जागा कशा उपलब्ध होतील याच्यासाठी समन्वय करण्याचं काम जे आहे ते आम्ही करू कमिटी म्हणून राज्य सरकारकडे आणि केंद्र सरकारकडे. पण जे लक्ष आहे की प्रत्येकाला घर हे मिळालंच पाहिजे, हे प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमाने कसं पूर्ण होईल आणि प्रत्येक महानगरपालिकेमध्ये कसं ते उद्दिष्ट पूर्ण होईल याच्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आमचा भर असेल. त्याचबरोबर स्वच्छ भारत अभियानाच्या अंतर्गत सगळी शहरं जी आहेत ती स्वच्छ झाली पाहिजे. सगळ्या शहरांमधले डम्पिंग ग्राउंड जे आहेत, जिथे मोठे मोठे डोंगर तयार झाले, ते डम्पिंग ग्राउंड, मोठे मोठे डोंगर जे आहेत ते बंद झाले पाहिजे.
छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित असलेल्या छावा चित्रपटाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. या चित्रपटानं बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातलाय. पहिल्या काही दिवसात या चित्रपटानं मोठी कमाई करत नवा रेकॉर्डही बनवलाय. हा चित्रपट बघितल्यानंतर प्रत्येकजण भावूक होताना दिसून येतोय. हा चित्रपट नागरिकांना पाहता यावा यासाठी युवासेनेचे लोकसभेचे उपाध्यक्ष यज्ञेश भोईर यांच्या वतीनं काल संध्याकाळी आयनॉक्स कोरम मॉल येथे प्रभागातील नागरिकांसाठी छावा चित्रपटाचा मोफत शो आयोजित करण्यात आला होता. शिवसेना युवासेनेचे ठाणे लोकसभेचे उपाध्यक्ष यज्ञेश भोईर यांच्या पुढाकाराने यावेळी शिवसेना कोपरी पाचपाखाडी विधानसभेचे समन्वयक आणि वागळे विभाग प्रमुख माजी नगरसेवक एकनाथ भोईर, दिग्दर्शक विजू माने, या चित्रपटात काम केलेले सिने अभिनेते संतोष जुवेकर, चित्रपटाचे प्रशिक्षक प्रणय, शाखा प्रमुख निखिल बुडजडे तसंच इतर मान्यवर कलाकार, शिवसैनिक आणि युवा सैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसंच छावा हा चित्रपट सर्वांना पाहता यावा म्हणून सरकारच्या वतीनं हा सिनेमा टॅक्स फ्री करण्यात यावा या मागणीसाठी युवासेनेचे ठाणे लोकसभेचे उपाध्यक्ष यज्ञेश भोईर यांच्या पुढाकारानं युवासेनेच्या शिष्टमंडळानं उपमुख्यमंत्री आणि मुंबई ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांना छावा हा चित्रपट टॅक्स फ्री करावा यासाठी भेटून निवेदन देण्यात आलं. यावेळी एकनाथ शिंदे यांनीही या मागणीत विशेष लक्ष घालून हा चित्रपट टॅक्स फ्री करण्यात येईल असं त्यांना आश्वासन दिले.
हिंदुस्थानासाठी, या हिंदूंसाठी काय केलं. आणि आज छत्रपती संभाजीराजे, शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्याला माहितीच आहे, परंतु संभाजी राजांचा सुद्धा त्यांनी कट्टर हिंदुत्व म्हणून जे जपण्याचं काम केलं आणि हिंदुत्वासाठी आपलं बलिदान दिलं, ते आज या ठिकाणी पाहायला मिळतंय. आणि त्या कलाकारांनी ज्याच्यामध्ये काम केलंय त्यांना सुद्धा मी खरोखर धन्यवाद देतो, कारण अशा प्रकारचा चित्रपट हे लोकांसमोर, युवा पिढीसमोर येणं गरजेचं होतं आणि तो या ठिकाणी आलेला आहे. आणि त्याचबरोबर आज यज्ञेशने माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे का हा चित्रपट टॅक्स फ्री व्हावा, कारण सर्वसामान्याला तो बघता यावा. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री एकनाथ, यशस्वी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जे बोलतात ते करतात हे सर्वांनाच माहिती आहे. आणि त्यांनी सुद्धा शब्द दिलाय का हा चित्रपट मी टॅक्स फ्री आपण करूया. आणि म्हणून मी त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो. माननीय नरेशजी म्हस्के साहेब यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो की त्यांनी सुद्धा चांगल्या प्रकारे यज्ञेशला सांगितलं की हे टॅक्स फ्री झालं पाहिजे, आणि म्हणून शिंदे साहेबांचे सुद्धा आभार व्यक्त करेल आणि या सर्व कलाकारांचे. आणि आज युवा सैनिक जे आज या ठिकाणी पाहतील ते अजूनही आपल्या इकडे जाऊन सर्वांना तो चित्रपट आणि सर्वांनी हा असे आयोजित करावेत आणि त्या ठिकाणी या चित्रपट लोकांपर्यंत प्रत्येकाच्या मनामनात हा चित्रपट जावा, लोकांच्या प्रत्येक सर्वसामान्याला हा पाहता यावा. मीही प्रयत्न करणार आहे जेणेकरून जेवढे काही आपल्याला हे चित्रपटाचे शो बुक करता येतील आणि ते बुक करून लवकरात लवकर नागरिकांपर्यंत, प्रभागातील सर्व नागरिकांनी तो पाहावा असे मी सर्वांना हे करेल. ठाणेकरांनी सुद्धा हा चित्रपट पाहावा, कारण त्याच्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास काय आहे हा त्या चित्रपटाच्या माध्यमातून लोकांना कळणार आहे.
शहरातील वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी भविष्यात उन्नत पॉडकार वाहतूक सेवा ही महत्त्वाची भूमिका पार पाडेल असं प्रतिपादन राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केले. वडोदरा येथील जगातील पहिल्या व्यावसायिक तयार सस्पेंड पॉडकार प्रणालीच्या प्रगतीचा आढावा घेत असताना ते बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मेक इन इंडिया उपक्रमाअंतर्गत वडोदरा येथील स्पेशल इकॉनॉमिक झोनमध्ये स्वयंचलित पॉडकार उन्नत प्रणाली प्रायोगिक तत्वावर विकसित करण्यात येत आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून या उन्नत पॉडकार वाहतूक व्यवस्थेची पाहणी करण्यासाठी तसंच अशा प्रकारची वाहतूक व्यवस्था महाराष्ट्रातील लोकसंख्येची दाट घनता असलेल्या शहरात वापर करण्याच्या चाचपणी करण्याच्या उद्देशानं मंत्री सरनाईक यांनी या प्रकल्पाला भेट दिली. न्यूट्रॉन EV mobility या कंपनीनं फुट्रॉन प्रणालीवर आधारित उन्नत पॉडकार वाहतूक व्यवस्था ही पुढील पिढीची नागरिक वाहतूक प्रणाली आहे, जिथे स्वयंचलित पॉडकार्स उन्नत ट्रॅकवर जोडल्या जातात, ज्या सध्याच्या रस्ते जाळ्यावर तैनात केल्या जातात. रस्ते वाहतुकीला अडचण न ठरता त्या कार्यरत राहतात. एका पॉडकारमध्ये किमान 20 प्रवासी बसू शकतात. 60 ते 70 किलोमीटर प्रति तास या वेगाने या पॉडकार प्रवास करतात. ऑनबोर्ड इलेक्ट्रिक मोटर आणि बॅटरी सिस्टीमवर कार्यरत त्या राहत आहेत. विशेष म्हणजे शहरी रस्त्यावरील कमीत कमी जागेचा वापर करून दाट लोकसंख्येच्या भागात देखील त्या उपयुक्त ठरू शकतात. मंत्री सरनाईक यांनी उन्नत पॉडकार वाहतूक यंत्रणा महाराष्ट्रातील मीरा भाईंदर महापालिका क्षेत्रात सुरुवातीला चालवण्याबाबत सकारात्मकता दाखवली असून भविष्यात देशातील पहिला प्रयोग म्हणून मीरा भाईंदर येथील उन्नत पॉडकार वाहतूक यंत्रणेचा समावेश होईल असं त्यांनी प्रतिपादन केले. यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची भेट दूरदर्शी नेतृत्व आणि भारताच्या विकसित होणाऱ्या नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानाचा संयोगाचं उत्तम उदाहरण आहे, अशा शब्दामध्ये या संस्थेचे सहसंस्थापक भावेश बुद्धदेव यांनी सांगितलं.
सिटीच्या दिशेनं वाटचाल करत असलेल्या ठाणे महापालिकेची आर्थिक स्थिती अतिशय बिकट झाली. तिजोरीत खडखडाट निर्माण झाला असून आग विझवण्यासाठी देखील पैसे नसल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. आवश्यक असलेली अत्याधुनिक वाहनं खरेदी करण्याची ऐपत प्रशासनाकडे उरली नसल्यानं डीपीडीसी समोर झोळी पसरवण्याची वेळ आली आहे. ही वाहन खरेदी करण्याकरिता 35 कोटी देता का असं आर्जव करण्यात आले. अग्निशमन दल सक्षम होण्यासाठी दुसऱ्या यंत्रणेवर अवलंबून राहावं लागत असेल तर महापालिका करते तरी का, असा संतप्त सवाल नागरिकांनी केलाय. ठाणे महापालिका क्षेत्रात लोकवस्ती झपाट्यानं वाढत आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसायही वाढत आहेत. अरुंद लोकवस्ती असलेल्या ठिकाणी आग विझवताना वेगवेगळ्या प्रकारची लहान, मोठी आणि अत्याधुनिक वाहनांची आवश्यकता आहे. तसंच लोकवस्तीमध्ये फायर इंजिन पोहोचू शकत नाही अशा ठिकाणी मोठ्या प्रमाणावर होस पाईप वापरून ही आग विझवावी लागत असल्यानं अग्निशमन विभागानं जिल्हा वार्षिक योजना निधीतून पालिकेच्या अग्निशमन विभागास 10 वॉटर टेंडर आणि 1 मल्टी आर्क्युलेटिंग वॉटर टॉवर वाहनं खरेदी करण्याबाबत प्रस्ताव सादर केलाय. ठाणे शहराच्या भौगोलिक परिस्थितीचा विचार करता पालिका हद्दीत मोठ्या मोठ्या उंच इमारती उभ्या राहत आहेत. तसंच वेगवेगळ्या प्रकारचे उद्योगधंदे शहरात असल्यानं आगीसारखी किंवा इतर दुर्घटना घडल्यास अग्निशमन दलाला सेवा पुरवावी लागते. ठाण्यात अग्निशमन विभागाचे 9 अग्निशमन केंद्र असून एका मुख्य अग्निशमन कार्यालयासह 2 नवीन प्रस्तावित अग्निशमन केंद्र आहेत. या अग्निशमन केंद्रांमध्ये वाहनांचे 15 प्रकार असून एकूण 68 वाहने सध्याच्या घडीला आहेत. गोवा बनावटीच्या विदेशी मद्याची तस्करी करणाऱ्या श्रीकांत देविदास टले यासह तिघांना अटक केल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागानं दिली आहे. या आरोपींकडून वाहनांसह 18,81,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. बनावट लेबल लावून महाराष्ट्र राज्यात विक्रीसाठी तयार केलेला बनावट मद्यसाठा आणि गोवा राज्यात निर्मित आणि गोवा राज्यात विक्रीसाठी असलेल्या विदेशी मद्यसाठ्याची कल्याणमधून वाहतूक होत असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथक क्रमांक 2च्या पथकाला मिळाली होती. त्याच माहितीच्या आधारे 12 जानेवारी रोजी कोकण विभागीय उपायुक्त प्रदीप पवार, ठाण्याचे अधीक्षक प्रवीण तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली अंबरनाथ, कटई रोड, नेवाळी नाका भागात भरारी पथकाचे निरीक्षक दीपक परब, दुय्यम निरीक्षक TC Chavan आदींच्या पथकानं कार थांबवून तपासणी केली असता बनावट विदेशी मद्याचा साठा आढळला. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा मुद्देमाल जागीच जप्त करून बामणे याला चौकशीसाठी ताब्यात घेतलं असता बामणे याच्या माहितीच्या आधारे कर्जतमधील मोग्रज येथील आनंदवाडी भागात छापा टाकण्यात आला. तेथे गोवा राज्य निर्मित आणि गोवा राज्यात विक्रीसाठी असलेला मद्यसाठा आढळला. या तिन्ही ठिकाणांहून विदेशी देशी मद्याचे 126 बॉक्स आढळले. दारूबंदी कायद्याखाली गुन्हा दाखल करण्यात आला असून या गुन्ह्यांमध्ये वाहनासह 18,81,000चा मुद्देमाल जप्त करत श्रीकांत, किशोर पाटील आणि प्रदीप बामणे या तिघांना अटक करण्याची माहिती देण्यात आली आहे.